करायचं करायचं काय? बोलो भारत माता की. N H I hi hi, N H I hi hi, N H I hi hi, N H I hi hi.
आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता शिरपूर फर्स्टच्या वतीने निमझरी नाका ते करवन नाका या दरम्यान झालेल्या खड्ड्यांची पूजा करून महाआरती करण्यात आली. शिरपूर शहरातील सर्वात जास्त गजबजलेल्या ठिकाणांपैकी एक रस्ता म्हणजे करवन नाका ते निमझरी नाका, पण या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्यावरून शालेय विद्यार्थी, महिला व अवजड वाहने यांची वर्दळ नेहमी सुरू असते. या खड्ड्यामुळे रस्त्यांमुळे करवन नाक्यावर नाका या परिसरात रोजचे अपघातही होत असतात. पण प्रशासन रस्त्यांवरील खड्डे मोजण्यात किंवा रस्ता दुरुस्ती करण्याकडे लक्ष देत नाही, म्हणून वर्षाच्या सुरुवातीलाच प्रशासनाचा निषेध करीत खड्ड्यांची पूजा करून आरती करण्यात आली, जेणेकरून प्रशासनाला यातून शुद्धी येऊन रस्त्यांची दुरुस्ती होईल व पुढे होणारे मोठे अपघात टळतील. यासाठीच ही मोठी महापूजा वर्षाच्या सुरुवातीलाच करण्यात आली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस. आज या पहिल्या दिवस निमित्त शिरपूर फर्स्टने एक संकल्प साधला की निमझरी नाका ते म्हणजे आपण जर बघितलं करवन नाक्याच्या पुढेपर्यंत एवढे खड्डे झाले आहेत, त्या खड्ड्यापासून शिरपूरकरांना लवकरात लवकर मुक्ती व्हावी व गणपती बाप्पांनी शक्ती द्यावी या खड्डे खड्ड्यांच्या मुक्तीसाठी व प्रशासनाला जाग आणून द्यावी, यासाठी शिरपूर फर्स्टने खड्ड्यांची आरती केली व एक संकल्प साधला की या रस्त्याचे सुधारणाकरण लवकरात लवकर झालंच पाहिजे असं आम्ही संकल्प साधला आहे. धन्यवाद.
वर्षाच्या सुरुवातीला शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून एक अनोखं आंदोलन म्हणजे निमझरी नाका ते कळमसऱ्यापर्यंत, कळमसऱ्याच्या पुलापर्यंत प्रचंड असे खड्डे पडलेले आहेत. खरं तर हा रस्ता हा महत्त्वाच्या रहदारीचा रस्ता आहे. शिरपूर शहर जेवढं या बाजूला नसेल तेवढा कॉलनी परिसरात शिरपूर शहर आहे आणि शिरपूर शहराच्या जास्त करून महिला या रस्त्याने वावरत असतात, स्वतःच्या स्कूटी असतील, गाड्या असतील ते वापरत असतात आणि अत्यंत बिकट परिस्थिती ही शहरात असलेल्या रस्त्याची झालेली आहे. एकीकडे शासन प्रशासन विकासाच्या गप्पा मारतं आणि हे विकासाभिमुख शहर देखील गणल्या जातं आणि याच शहरात, शहराच्या मध्यवर्ती भागात असे खड्डे असतील तर निश्चितच या शिरपूर शहरावर राज्य करणारं किंवा शिरपूर शहराचं प्रशासन असेल, एन एस I असेल किंवा संबंधित या रस्त्याचे जे जे कोणी संबंधित अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि त्वरित हे खड्डे बुजवले गेले पाहिजे. या रस्त्याच्या माध्यमातून आणि शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून या रस्त्यासाठी अनेक वेळा आंदोलनं झालेली आहेत, तरी देखील.